नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, काल वेंडर संदर्भात एक महत्त्वाचं अपडेट आलं होतं, कुठले वेंडर आलेत त्या संदर्भात हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, तुम्हाला कुठली कंपनी हवी आहे आणि तुम्हाला तुमच्या वेंडर लिस्टमध्ये कंपनी आहे का ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, काल जे आहे आरक्षित जागावरती जे आहे ते जागा वेंडरच्या लिस्ट आली होती आणि त्या आरक्षित जागावरती वेंडर कुठले कुठले होते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या SC आणि ST या कास्टसाठी आरक्षित जागा आल्या होत्या आणि त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या कंपन्यांना ती जागा भेटली आहे, म्हणजेच कुठले वेंडर त्याच्यामध्ये आलेले आहेत ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि त्या कोणत्या कंपन्या आहेत त्या की वेंडर लिस्टमध्ये आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये नव्या किती आहेत, जुन्या किती आहेत, त्याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक तर करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट करा की तुम्हाला कुठली अडचण येते. चला तर मग ठीक आहे, तर त्या कंपन्या कोणत्या आहेत ते आपण जाणून घेऊया. तर काल रात्री मी व्हिडिओ बनवणार होतो पण थोडंसं काही कारणास्तव रात्री व्हिडिओ बनवला नाही, त्यामुळे मी त्या जिथे जे आपलं वेंडर लिस्ट आहे त्याचा मी स्क्रीनशॉट काढलेला आहे आणि तुम्हाला मी पाहू शकतो की हा स्क्रीनशॉट आहे. तुम्ही पाहू शकता कंपनीचे जे आहे ते कंपनी याच्यामध्ये दिसून जाईल तुम्हाला की कुठल्या कंपन्या आहेत. पण मी तुम्हाला एक्सप्लेन दाखवतो की एक्सप्लेन करून सांगतो की जी नवीन कंपन्या कुठल्या आहेत आणि जुन्या कंपन्या कुठल्या आहेत आणि त्याच्यामध्ये जे टॉप कंपन्यामधली कुठली कंपनी आली आहे ते सुद्धा त्याची माहिती आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आहे Galo energies private limited GALO, ठीक आहे. तर ही एक कंपनी आहे, हे जुनीच आहे पण हे जानेवारी महिन्यापासून नवीन कंपनी आहे. त्यानंतर श्री पंप प्रायव्हेट लिमिटेड ही पण जुनीच कंपनी आहे, जानेवारीमध्ये आलेली होती 6 महिन्याखाली. त्यानंतर Crompton Greaves consumer electronics limited, ठीक आहे, अशी एक कंपनी आहे, एक नवीन कंपनी आहे. तर त्यानंतर JK energy ही सुद्धा जुनी कंपनी आहे आणि ही सुद्धा नामांकित कंपनी आहे, याची सुद्धा इन्स्टॉलेशन झालेले आहेत. आणि त्यानंतर ओसवाल पंप हा एक टॉपअप कंपनी आहे, जे की टॉप 3मध्ये कंपनी ते ओसवाल कंपनी जुनी आहे, जे की गेल्या वर्षीपासून ही कार्यरत आहे आणि त्याचा रिझल्ट पण खूप चांगला आहे. त्यानंतर राईट वॉटर सोल्युशन ही सुद्धा कंपनी आहे, ही सुद्धा जुनीच कंपनी आहे आणि हिचा पण रिझल्ट चांगला आहे. त्याचनंतर रोटोमॅग कंपनी आहे, ती सुद्धा हे आहे, ती जुनीच आहे. आणि शक्ती पंप लिमिटेड ही तर टॉपअप कंपनी आहे आणि ही ह्याचा रिझल्ट पण खूप चांगला आहे, याच्यावरती माहितीसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. आणि सिद्धकला रेनवॉल एनर्जी ही एक नवीन कंपनी आलेली आहे, ती सुद्धा चांगली कंपनी आहे. तर शेतकरी बांधवांना पाहू शकता तुम्ही की जी आहे ते शक्ती कंपनी तुम्हाला पाहायला मिळेल. तर शक्ती कंपनी आणि ओसवाल कंपनी मी तुम्हाला थोडंसं स्क्रीनवरती दाखवतो. शक्ती आणि ओसवाल कंपनी तुम्हाला दिसत असेल की ह्या दोन टॉप कंपन्या आलेल्या आहेत आरक्षित जागामध्ये. आपण लास्ट टाइम म्हटलं होतं की शक्ती कंपनी येणार आहे आणि शक्ती आणि JK company आणि ओसवाल कंपनी, ठीक आहे, ह्या तीन कंपन्या वेंडर लिस्टमध्ये आलेल्या आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पण कंपनी निवडले का ती सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला कुठल्या विषयासंदर्भात माहिती पाहिजे तो सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.